नंतर जागा मिळणार नाही आपल्याला. उद्घाटन आणि मग कल्चरल कार्यक्रम असं सगळं एकत्र आहे, फायर शो वगैरे. उभा राहून तुम्ही एवढा कार्यक्रम बघू शकणार नाही आहात. इकडे वरती जागा आहे, पटकन आपण जाऊन बसून घ्यावं. तिथल्या व्हॉलेंटियर्सनी कृपया सहकार्य करायचं, जागा मोकळी करायची तिथली. बाळासाहेब तिथून वर बसले तर परत जागा नाही मिळणार त्यांना.
बाजूला उभ्या असलेल्या बांधवांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला उभ्या असलेल्या बांधवांना विनंती आहे, कृपया अजून गॅलरीत भरपूर जागा शिल्लक आहे, आपण बसून घ्यावं. खूप वेळ कार्यक्रम चालणार आहे, आपल्याला तिथं बसून कार्यक्रम बघता येणार नाही, आपल्याला तिथं बसून कार्यक्रम बघता येणार नाही. बाजूला उभ्या असणाऱ्या बांधवांना विनंती आहे, कृपया इकडं बसून घ्या, नंतर कार्यक्रम आपल्याला तिथं उभं राहून बघता येणार नाही. अजून भरपूर जागा गॅलरीमध्ये शिल्लक आहे, ते इकडची जागा फक्त महिला भगिनींच्यासाठी राखीव आहे. बाजूला उभ्या असणाऱ्या बांधवांनी इकडं गॅलरीमध्ये बसून घ्यावं, म्हणजे आपल्याला कार्यक्रम बघता येईल, नाहीतर आपल्याला तिथं बसून उभं राहून कार्यक्रम बघता येणार नाही, दिसणार नाही.
झालेल्या कुस्ती
अवघ्या पाच मिनिटात अवघ्या पाच मिनिटात माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
विष्णू तानपुरे विजयी.
अवघ्या पाच मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
स्वर्गीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेसाठी सर्वांचे स्वागत. सर्व संघांच्या मार्गदर्शकांना आणि व्यवस्थापकांना विनंती आहे, आपल्याला वारंवार विनंती करण्यात आली आहे, आपल्या खेळाडूंना घेऊन आपण लवकरात लवकर या स्टेजच्या उजव्या बाजूला यायचंय. उद्घाटनामध्ये महत्वाचा महत्वाचा भाग आहे. आपल्याला नम्र विनंती की आपण पटकन आपल्या खेळाडूंना घेऊन इथे यायचंय. आपल्या जिल्ह्याचा प्लाकार्ड नामफलक घेऊन उजव्या हाताला आपण उपस्थित राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक्षा बागडी सांगली विजयी.
महाराष्ट्र केसरी आदरणीय बापूसाहेब लोखंडे आपल्याला विनंती, कृपया आपण मुख्य व्यासपीठावर यायचे. ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी आपल्याला विनंती, कृपया आपण मुख्य स्टेजवर यायचे.
हॅलो.